नमस्कार मंडळी, आज माझ्या my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला आज मी हेल्दी नाष्टा दाखवत आहे, पहा recipe. या रेसिपीसाठी मी सिमला मिर्च, टोमॅटो, भोपळा, कांद्याच्या पाती, गाजर, काकडी, कोबी, शेवया घेतलेल्या आहेत दोन वाटी, स्वीटकॉर्न, मिरच्या हिरव्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, हरभरा डाळ, पीठ घेतलेलं आहे, मटकी भिजवलेली, भिजवलेली हरभरा डाळ, हळद, जिरे, मोहरी आपल्याला लागणार आहे. कढईमध्ये तेलामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, मिरच्या घालणार आहे. मिरच्या भाजलेल्या आहेत, स्वीटकॉर्न घालते, मटकी घालते, हरभरा डाळ घालते, थोडीशी हळद घालते, धना पावडर, जिरा पावडर, याच्यामध्ये कोबी घालते, काकडी घातली, भोपळा घालते, टोमॅटो घालते, कांद्याची पात घालते, डबू घालते, गाजर घालते, सर्व घालून मिक्स करते. सर्व घालून यात एक दोन चमचे मीठ घालते, छोटा चमचा आहे त्यामुळे दोन चमचे घातले. आपण हा हेल्दी नाष्टा करतोय. आता मी एक पॅन दुसरा ठेवलेला आहे. या भाज्या मी कुकरमध्ये घालून घेणार आहे. गरम पाणी थोडं घातलेलं आहे कुकरमध्ये, शिजण्यासाठी एक पाच मिनटं वाफवून घेणार आहे. कुकरला एक शिट्टी लावून घेते. शेवया दोन वाटी घेतल्यात, त्या मी याच्यात भाजत घालते. शेवयामध्ये अर्धा चमचा तूप घालते. शेवया आपल्या अशी भाजलेल्या आहेत, तर मी आता हेच पाणी आता त्यात घालते. दोन, तीन, साडेतीन वाट्या पाणी झाले. याचंच पाणी मी काढलं होतं, हे शिजलेलं आहे, तर यात घालून घ्यायचं. पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. माझा तरी हेल्दी नाष्टा तयार झालेला आहे. तुम्हीही असा करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.